मी वंदना, माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी ह्या ड्रेसची कटिंग अगोदर अपलोड केलेली आहे. तर कस्टमरला फुग्याची बाही लागते, तर त्यानुसार आपण फुगा बाही शिवू. तर अगोदर आपल्याला मोंढा किती आहे ते चेक करायचं आहे. 7चा मोंढा आहे, त्याच्यामध्ये आपण 1.5 इंच मिक्स करू, म्हणजे आपण घ्यायचं आहे 8.5 इंच. दोन्ही चॅनलला चेक करा, कुठल्या चॅनलला हा व्हिडिओ पडणार, तर नक्की तुमच्या लक्षात येईल. कारण ड्रेस कटिंग व्हिडिओ मी Vandana ladies fashion या चॅनलला टाकलेला आहे आणि हा पण व्हिडिओ त्या चॅनलला टाकणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर 7ची घडी होती, त्याच्यामध्ये आपण 1.5 इंच मिक्स केलं. आता आपल्याला काय करायचं, फुगाबाई घ्यायची आणि ही आपल्याला उरलेली डिझाईन होती, तर मग मला ही जॉईंट करायची. तर मी काय करते, हे जे खालच्या साईडला आहे जेवढं आपल्याला कापड गुंतवलं जातं तेवढं मी ठेवते आणि इकडच्या बाजूने पण तुम्ही बघू शकतात, इकडच्या बाजूने बघू शकतात. आता आपल्याला हे मोडपावं लागतं, तर एवढी जागा आपण सोडून द्यायची आणि 10 वर आपण एक पॉईंट द्यायचा आहे. आता 10ची घड म्हणजे 10 इंच उंचीची लांबी आहे, ही 10ची बाही आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला ही लाईन आपल्याला पूर्ण कव्हर करायची. आता ही लाईन आपण पूर्ण कव्हर केली. आता काय करायचं आहे, आपण 3 इंच खाली डाऊन करणार आहोत. 3 इंच खाली घेतले आणि 3 इंचानंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आकार देऊन घेतला आहे, बरोबर. व्यवस्थित लक्षात घ्या, कारण थोडासा डार्क कपडा असल्यामुळे दिसत नाही. आता काय करायचं आहे आपल्याला, 5 ते 6 इंच आपण वरती घेऊ फुग्यासाठी. 5 इंच जरी घेतलं तरी ठीक आहे, 5 इंच आपण वरती घेतले, तर बघू शकतात 5 इंच वरती घेतले. आता काय करायचं आहे, ही जी घडी आहे याच्यातून आपल्याला एवढं निम्म करायचं आहे. आता जेवढं निम्म येतं तिथं आपण एक लाईन आखून घेऊ आणि हा आकार आपल्याला अशा पद्धतीने आला पाहिजे, म्हणजे हा फुग्यासाठी हा आकार आणि नंतर आपण असं देऊन घ्यायचं आहे. आता बाहीची रुंदी किती आहे, 5 इंच, 5 इंच आहे दंडघेर आणि 2 इंच त्याच्यामध्ये लूजिंगसाठी. तर ही बाजू आपण अशा पद्धतीने जोडून घेऊ. आता आपल्याला कटिंग करताना काय करायचं आहे, याला आकार देऊन घ्यायचा आहे नॉर्मल पद्धतीने. तर आपण आकार देऊ. आता हे मी दोन्ही बाही एक सोबत कटिंग आहे, कारण हा 4 डबल फोल्डमध्ये डबल कपडा आहे, हा हे 2 फोल्डमध्ये आणि हा खालचा 2 फोल्डमध्ये. तर लगेच आपण याची कटिंग करू.
तर मी तुम्हाला झाल्याच्या नंतर पण याचा रिझल्ट दाखवणारच. आता मी हे जॉईंट केल्याच्या नंतर मग आता हे बघू शकतात अशा पद्धतीने ही बाही आहे. आता आपल्याला इथं एक पॉईंट द्यायचा आहे, हे मी काढून घेते जरा वेळासाठी, आणि आपल्याला इथं एक पॉईंट द्यायचा आहे, कारण हे दोन पॉईंट कशासाठी का मी तुम्हाला खोलून दाखवते. हा डबल फोल्डमध्ये कपडा आहे. तुम्हाला मी खोलून दाखवते का ज्या वेळेस आपण चून टाकतो तर इथपासून आपल्याला चून टाकायला सुरुवात करायची, तर इथपर्यंत आपल्याला चून टाकायची, त्याच्यानंतर तो फुगा तयार होतो. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर असं आपण याला जोडून घेणार बाहीला, नंतर आपली बाही ही अशा पद्धतीची तयार होणार. तर तुम्हाला बाही कटिंग कशी वाटली याचा जर अजून तुम्हाला परत व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्की कमेंट करा. आता भरपूर सारा उशीर झाला असल्यामुळे मी स्टिचिंग व्हिडिओ नाही काढणार, पण जर तुम्हाला पाहायचाच असेल पूर्ण तर कमेंट करा, कमेंटनुसार नक्कीच व्हिडिओ बनवला जाईल. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते. तर तुम्ही अगोदर बाही कटिंग पूर्ण पाहिलेच, तर शिवताना मी काय व्हिडिओ काढला नाही का बाही मी कशा पद्धतीने बसवली. तर मी ह्या ड्रेसला ती बाही बसवली. तर ड्रेसची फिनिशिंग तुम्ही बघा, कारण मी ह्या चॅनलला अपलोड केलेला आहे. आणि झाल्याच्या नंतर पण थंबनेल तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मी कुठल्या ड्रेसची ही कटिंग दाखवली. तर आपण जी फुगाबाही बनवली तर ते अशा पद्धतीने याला चून वगैरे आल्यात, खूप सुंदर याची चून आली. आणि याचं हे बघू शकतात तुम्ही का ज्यावेळेस आपण फिटिंग करतो तर फिटिंगच्या वेळेला पण जो मोंढा आहे तो एकदम परफेक्ट असा बसला आहे. आणि आपण जे जॉईंट दिलं तुम्ही बघा, जे आपण जॉईंट दिलं तर हा आपला जॉईंट आहे अजिबात दिसत नाही, कारण एवढा कपडा आपण वेगळ्या पद्धतीने लावलेला आणि जो हा प्लेन होता थोडीशी डिझाईन हे आपण पाठीमागं घेतलं, फक्त हा जॉईंट आपला एवढाच आला. आणि याचं लुक पूर्ण ड्रेसचं असं झालं आहे. मी नॉर्मल याला छोटासा गोल आकारामध्येच थोडासा नॉर्मल याला आकार दिला आहे, जास्त पण नाही. आणि पाठीमागच्या बाजूने मी याला चौकोनी गळा काढला आहे. तर हा ड्रेस कसा झाला, अस्तरचा ड्रेस आहे, तर कसा झाला तर सविस्तर मी तुम्हाला हर एक गोष्टीची माहिती सांगितली, म्हणजे मी याची कटिंग कशी केली, स्टिचिंग व्हिडिओ तुम्ही कमेंट करा, त्याच्यानंतर मी स्टिचिंग व्हिडिओ दुसरा काढू शकते. आणि अशा पद्धतीने हा पूर्ण ड्रेस झाला आहे. आणि तुम्हाला बाही जोडलेली कशी वाटली नक्की कमेंट करा. अशा पद्धतीची आपण याला बाही जोडली आणि हा झाला आपला आणि स्लीव्ह झाली ही आपली. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करा. तर हा माझे दोन चॅनल आहेत, एक Vandana ladies fashion या नावाने आणि ब्लाऊज फिनिशिंग या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.